भाजपला भाजपला संविधानाचं काही पडलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे शक्ती लावतील की निर्णय हा त्यांच्या फेवरचा, राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्या फेवरचा व्हावा. त्यामुळे संविधानाला बाजूला ठेवून ते निर्णय घेऊ शकतात आणि कदाचित आमच्या बाबतीत सुद्धा तेच करण्याचा विचार नाही तर प्रयत्न ते करतील असंही आम्हाला वाटतं. त्यामुळे रोहित पवारला इगो नाही, पण रोहित पवारला वाईट याच्यासाठी वाटतं की आमच्या वयाच्या लोकांवर तुम्ही आक्षेप घेता हे आम्हाला योग्य वाटत वाटत नाही. युवांना कमी समजू नका, एवढं सगळ्या नेत्यांना आम्ही विनंती करतो. नाही, माझ्याबद्दल काय बोलतात याच्यापेक्षा हे जे सर्व नेते अजितदादांपासून सगळेच मोठे नेते पूर्वी भाजपबद्दल काय बोलत होते, देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल काय बोलत होते, केंद्र सरकारबद्दल काय बोलत होते, छगन भुजबळ साहेब ओबीसी आरक्षणाचा राजकीय आरक्षणाला जेव्हा अडचण आली तेव्हा भाजपच्या विरोधात काय काय बोलत होते आणि आज काय बोलतात याच्यावर थोडं तुम्ही लक्ष दिलं की सत्तेत जाण्यासाठी तुम्ही विचार बदलू शकता, तुमची भूमिका बदलू शकता, आदरणीय पवार साहेबांना तुम्ही सोडू शकता. ते सगळे अधिकारी आहेत ज्यांनी आजपर्यंत आमच्यावर विविध कारवाई केल्या, खरं तर ते त्यांचं काम करत असतात, त्यांचं काय चुकतं असं आम्ही म्हणणार नाही, त्यांना जे काही सहकार्य करायचं ते आम्ही करत असतो. फक्त ही जी कारवाई आत्ता झाली, जेव्हा आम्ही युवा संघर्ष यात्रा काढली आणि लोकांच्या बाजूली सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन आम्ही या सरकारच्या विरोधात जेव्हा बोलायला लागलो आणि सातत्याने बोलायला लागलो, त्यानंतर ही कारवाई झाली. त्यामुळे ह्या गोष्टीचं काही प्रमाणात पूर्वी आश्चर्य वाटलं असतं, पण आज आश्चर्य वाटत नाही. पण तरीसुद्धा अधिकारी आले, त्यांना जे काही सहकार्य करायचं होतं ते आम्ही केलं. आणि आज जर आपण बघितलं तर दुर्दैवाने सामान्य लोकांना सुद्धा जर विचारलं की आपण जर राज्य सरकार नाही तर केंद्र सरकारच्या विरोधात बोललो तर दुसऱ्या दिवशी आपल्याकडे एखादी संस्था जी ईडी असेल नाही तर इतर प्रकारची संस्था ही येऊ शकते असं सामान्य लोकांना आता वाटायला लागलं. ते कुठेतरी दुर्दैव आहे, पण जे काही सहकार्य करायचं ते आम्ही करू.
पण तुम्ही
असं असतं की दिल्लीला गेल्याशिवाय अशा प्रकारच्या कारवाई होत नसतात. आणि सात आठ दिवसापूर्वी काही भाजपचे लोक आणि त्यांच्याबरोबर जे लोक आमच्याबरोबर होते, आदरणीय पवार साहेबांबरोबर होते, त्यातले काही लोक हे दिल्लीला गेले होते, चर्चा झाली असं आम्हाला कळतं. आणि त्यानंतर जी काही कारवाई झाली झाली आता ठीक आहे, कारवाई झालेली आहे. आपल्याला अभ्यास करावा लागेल की आमच्यावर कारवाई होण्यापूर्वी सात दिवस आधी कुठला नेता तिथं गेला होता, मग आपल्याला कळेल की याच्यामध्ये काय राजकीय द्वेषातून हे केलं गेलं आहे का. कसं आहे की आता कारवाई झालेली आहे, त्याला आम्ही उत्तर देत आहोत. जेव्हा माझ्या पोल्युशन विभागाने सुद्धा कारवाई केली होती, काही प्रमाणात लोकांना सुद्धा कळलं होतं कुणी ती कारवाई आमच्यावर केली होती. आता कारवाई झाल्यानंतर त्याला उत्तर देणं हे आमच्या सगळ्यांची महत्त्वाचं आहे. आणि आजच्या काळामध्ये महत्त्वाचं काय आहे की कारवाई केल्यानंतर सुद्धा आम्ही लोकांच्या बाजूला आदरणीय पवार साहेबांबरोबर राहून हे लढणार आहोत, लढत आहोत. त्यामुळे हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही जर एखाद्याचं नाव घेतलं तर चर्चा त्या नावाच्या अवतीभोवती होत राहील आणि मग जे मेन मुद्दे आहेत, महाराष्ट्राला ज्या काही आज अडचणी आहेत त्याच्यावर कुणीही लक्ष देणार नाही. त्यामुळे आमच्यावर कारवाई झालेली त्याला उत्तर आणि आम्ही लढत राहू. पण महत्त्वाचं काय की महाराष्ट्रामध्ये असताना ज्या काही आज सामान्य लोकांना अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा होणं जास्त महत्त्वाचं आहे. कारवाई का होती हे तर आता सामान्य लोकांना प्रश्न केला तर तेच उत्तर देतील की जे कोणी सरकारच्या विरोधात बोलतो त्यांच्यावरती कारवाई होती.
आता कारवाईला सहकार्य आम्ही करतोय का तर शंभर टक्के आम्ही ते करत आहोत. आधी केलं आणि याच्या पुढेही करणार आहोत. कोण कोण याच्यामध्ये आहे याचा काही प्रमाणात लोकांना अंदाज आहे. फक्त माझा थोडा स्वभाव वेगळा आहे. मला ह्या गोष्टी माहीत असताना योग्य वेळेस या सगळ्या गोष्टी मी बोलेल. सगळ्याच गोष्टी एका वेळेस बोलणं हा माझा स्वभाव नाही. काही पुरावे आहेत, योग्य वेळ आल्यानंतर कदाचित इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही हे सगळे पुरावे देऊ. आणि त्याच्याचबरोबर काही जे काही नेते आहेत, नाहीतर काही लोक आहेत जे वेगळ्या पद्धतीने ताकद दुसऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी वापरत आहेत, त्यांच्याबद्दलच्या पण काही गोष्टी फाईल आमच्याकडे सुद्धा आहेत. पण आजच त्याबद्दल आपण बोलत राहिलो ते हे कितपत योग्य आहे? कारण का शेवटी मी सातत्याने हेच बोलत आलो आहे की मी आधी व्यवसायात आलो, मग राजकारणात आलो.
हो.
काही लोक राजकारणात आधी आले, मोठे नेते झाले आणि मग ते व्यवसायात आलेत आणि व्यवसायात आल्यानंतर त्यांना पैशाची कुठेही कमतरता पडलेली नाही. आता हे जे काही लोक आहेत त्याच्याबद्दलचे अनेक पुरावे, कुणी रिअल इस्टेटमध्ये असेल, कुणी शुगर इंडस्ट्रीमध्ये असेल, कुणी इतर वेगळ्या व्यवसायामध्ये असेल, हे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. पण ते योग्य वेळेस आम्ही ते पुरावे लोकांसमोर आणू.
हे प हे हे नेते कोण आहेत साधारणपणे तुमच्या पूर्वाश्रमीच्या म्हणजे पूर्वाश्रमीचे?
त्यांचं काम आहे, त्यांना टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलं नाही. आम्ही जर नुसतं त्यांच्यावर टीका करत राहिलो तर महाराष्ट्राच्या खऱ्या अडचणींवर कोण बोलणार? आम्ही आज खऱ्या अडचणींवर बोलण्याचा प्रयत्न तिथं करत आहोत. आणि राजकीय द्वेषातून येत्या काळामध्ये जर आमच्यावर कुणी कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर मग इतर डॉक्युमेंट जे आमच्याकडे आहेत त्याच्यात अधिकचे डॉक्युमेंट मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. ते योग्य वेळेस आम्ही दाखवू.
हा.
देणारी माणसं कुठे आहेत? आम्ही अजून लहान आहोत, बच्चे आहोत, आम्ही प्रामाणिक आहोत. प्रामाणिक पद्धतीने फक्त आम्ही एक स्टेटमेंट दिला, त्याच्या व्यतिरिक्त मी काय बोललेलो नाही. याच्या आधी काही लोकांनी लहान मुलगा बोलला, काय अनुभव नाही. आणि मी माझ्याबद्दलच बोलतो असं नाही. मी आता अडतीस वर्षाचा एक आमदार आहे आणि माझ्या वयाचे अनेक आमदार आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, सामाजिक समाजामध्ये चांगलं काम करणारे लोक आहेत. तुम्ही युवांवर जर वयाच्या बाबतीत बाबतीत आक्षेप घेणार असेल तर त्याचा कुठं ना कुठं तरी आम्ही विरोध करणार. पण विरोध करण्यात वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही आम्हाला लहान म्हणत असाल, बच्चा म्हणत असाल तर लहान मुलांची एक खासियत आहे की लहान मुलं हे प्रामाणिक असतात आणि आम्ही पा प्रामाणिक पद्धतीने लोकांचे मुद्दे मांडत आहोत आणि आम्ही लढत राहू. त्यामुळे हे जे कोणी अनुभवातून मोठे झालेले लोक आहेत, ज्यांना अनेक पदं मिळाली, त्यांच्यामध्ये सत्ताचा अहंकार असू शकतो. ते आमच्याबद्दल जे बोलायचं ते बोलत राहतील. अनेक नेत्यांनी माझं वय काढलेलं आहे, भाजपच्या अनेक लोकांनी माझं वय काढलेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे की रोहित पवार बाजूला ठेवा, पण वयावर तुम्ही आक्षेप का घेता? माझं वय अडतीस आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वजण साठ टक्के आहोत माझ्या वयाचे लोक. तुम्ही सगळ्यांच्याच कर्तृत्वावर आक्षेप घेत आहात का? या वयामधले असणाऱ्या युवांना काहीच जमत नाही का? मग आमचा फक्त उपयोग इलेक्शनच्या पुरता, इलेक्शनला तुम्हाला निवडून देण्यासाठी फक्त करायचा का? त्यामुळे रोहित पवारला इगो नाही, पण रोहित पवारला वाईट याच्यासाठी वाटतं की आमच्या वयाच्या लोकांवर तुम्ही आक्षेप घेता हे आम्हाला योग्य वाटत वाटत नाही. युवांना कमी समजू नका, एवढं सगळ्या नेत्यांना आम्ही विनंती करतो. माझ्याबद्दल काय बोलतात याच्यापेक्षा हे जे सर्व नेते अजितदादांपासून सगळेच मोठे नेते पूर्वी भाजपबद्दल काय बोलत होते, देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल काय बोलत होते, केंद्र सरकारबद्दल काय बोलत होते, छगन भुजबळ साहेब ओबीसी आरक्षणाचा राजकीय आरक्षणाला जेव्हा अडचण आली तेव्हा भाजपच्या विरोधात काय काय बोलत होते आणि आज काय बोलतात, याच्यावर थोडं तुम्ही लक्ष दिलं की सत्तेत जाण्यासाठी तुम्ही विचार बदलू शकता, तुमची भूमिका बदलू शकता, आदरणीय पवार साहेबांना तुम्ही सोडू शकता, तर उद्या जाऊन तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी काय करू शकता हे आता लोकांना कळालेलं आहे.
साठ दिवस मी घराच्या बाहेर जाणार होतो. युवा संघर्ष यात्रेच्या मध्ये मी तीस बत्तीस पस्तीस दिवस चालणार होतो. त्याच्याचबरोबर अधिवेशन पंधरा एक दिवस होतं. त्याच्यानंतर दिवाळीच्या काळामध्ये सुद्धा लोकात जाऊन दिवाळी साजरी करणार होतो. त्यामुळे साठ दिवस मी जेव्हा घराबाहेर जाणार होतो तेव्हा एक सामान्य नागरिक म्हणून, एक वडील म्हणून, एक पती म्हणून मी माझ्या कुटुंबाशी चर्चा केली होती की साठ दिवस मला घराबाहेर जावं लागेल तर तुम्ही मला परवानगी द्या, कारण शेवटी मी माझ्या मुलांना सुद्धा, माझी जबाबदारी त्यांच्याबद्दल सुद्धा आहे. तेव्हा लहान मुलांनी मला सांगितलं होतं, डॅडा तू सामान्य लोकांसाठी लढत आहे, तर मी त्यांना का चाललो हे सांगत होतो, त्यामुळे तुला जावंच लागेल, तू जा, पण आम्हाला एक प्रॉमिस कर, या साठ दिवसाच्या तुलनेत आम्हाला फक्त पाच दिवस तू दे, नवीन वर्षाच्या निमित्ताने आम्हाला कुठेतरी बाहेर घेऊन जा. आणि मी हो म्हणलो. मग त्यांनी मला लगेच प्रश्न विचारला, तुम्ही तू प्रॉमिस करतोस का? मी म्हणलो हो, प्रॉमिस करतो. आता जेव्हा तेवीस तारखेला आमचं राष्ट्रवादीचं अधिवेशन काहीतरी ठरलं होतं, त्याच्यानंतर मी जाणार होतो, पण अचानक डेट बदलली. डेट बदलल्यानंतर मी माझ्या कुटुंबाशी बोलून, खास करून माझ्या मुलामुलीशी बोललो की मला थोडंसं डेट बदलावे लागतील. त्यांनी मला एकच सांगितलं की दादा तू प्रॉमिस केलं होतं, प्रॉमिस ठेवावं हे तू मला सांगतोस, आम्हाला सांगतोस, आणि तू जर बदलत असेल तर तू ते बदलू शकतो, निर्णय तू घे. जेव्हा लहान मुलांनी मला हा प्रश्न केला तर मला ते जमलं नाही. मग मी जयंत पाटील साहेबांना सांगितलं, साहेब मला ते जमणार नाही, कारण की मी माझ्या मुलांना शब्द दिलाय, वडीलच्या नात्याने आणि माझ्या एक पतीच्या नात्याने मी दिलेला शब्द मला बदलता येणार नाही. लहान मुलांवर जर परिणाम झाला की आपण प्रॉ दिलेला प्रॉमिस हे तोडू शकतो, तो माझ्या मुलांचं भवितव्य अडचणीत येऊ शकतं, त्यामुळे मला परवानगी द्या. जयंत साहेबांची मी परवानगी घेतली आणि मी बाहेर गेलो. आता मी हे खरं खरं सांगितलेलं आहे, कारण मी बच्चा आहे, मी लहान मुलगा आहे, त्यामुळे मी प्रामाणिकपणे खरं काय हे आता आपल्याला सांगितलेलं आहे, लोकांना काय वाटायचं ते वाटेल. तर मी जयंत पाटील साहेबांना सांगितलं होतं. आता त्यांना कदाचित कधी कधी खूप प्रश्न आपण मीडियाच्या माध्यमातून विचारल्यानंतर कधी कधी काही कन्फ्युजन होतं, ते कन्फ्युजन झालं असावं. मग ते आव्हाड साहेबांना त्यावेळेस ते कन्फ्युजन झाल्यामुळे ते बोलले असावेत, कारण सगळ्यांना हेच माहीत होतं की एवढा संघर्ष करणारा करणारा एक कार्यकर्ते कार्यकर्ता हा अधिवेशनाला येत नाही, म्हणजे पार्टीच्या अधिवेशनाला, ते कोणाला पटत नव्हतं, नाही तर एक्सेप्ट करता येत नव्हतं, त्याच्यात कुणी कुणी वेगवेगळी कारणं दिली असावेत. जर तसा मेसेज गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, पण माझा स्वभाव फार वेगळा आहे. मी टिपिकल राजकारणासारखा राजकारणी नाही, मी आजच्या पिढीचा एक राजकारणी आहे. मला माझं कुटुंबसुद्धा सांभाळायचं आहे, मला राजकारण आणि समाजकारण, म्हणजे राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करायचं आहे आणि मला पुढच्या पिढीला एक चांगला संदेश द्यायचा आहे. दिलेला शब्द हा पाळायला लागतो, कारण मी त्या पद्धतीने वागतो माझ्या जीवनामध्ये. त्यामुळे आता लोकांना त्याबद्दल काय वाटलं याच्यापेक्षा मला असं वाटतं की लोकच समजून घेतील असं लोकांचं मत आहे. माझ्या एकट्याचं काय मत आहे याच्यापेक्षा टपरीवर गेल्यानंतर लहान मुलांना, कॉलेजमधल्या जास्त युवांना विचारलं तर सगळ्यांचं मत असं येतं आहे की युवा संघर्ष यात्रा काढल्यानंतरच आणि त्याला जो प्रतिसाद मिळाला त्यामुळेच आमच्यावर कारवाई झाली.
कशी सांगड घालतो म्हणजे आम्ही लोकांना काय पाहिजे, महाराष्ट्राच्या हिताचं काय, शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे, पुरोगामी जो विचार आहे, त्याला फक्त जपण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करत आहोत. जिथे आम्ही आहोत तिथंच आम्ही आहोत. आपल्याकडे या विचाराकडे असणारे लोक आता भाजपबरोबर गेलेले आहेत. खरा तर प्रश्न त्यांना केला पाहिजे. आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आत एखाद्या बैठकीमध्ये जर चर्चा झाली असेल तर त्या चर्चेमध्ये काय झालं हे तुम्ही मीडियाला सांगता. आता झाले नाही झाले हे मला सांगता येणार नाही, पण तुम्ही भाषणामध्ये हे जे अजितदादा मित्रमंडळाचे सगळे नेते जे आता भाजपबरोबर गेलेले आहेत, त्यांनी भाजपच्या विरोधात, त्यांच्या नेत्याच्या विरोधात उघड उघड भूमिका भाषणाच्या माध्यमातून घेतलेली आहे. तुम्ही तर उघड उघड बोलून आता भाजपबरोबर गेलेला आहात. तर साहेबांनी बैठकीमध्ये काय चर्चा केली, प्रायव्हेट ह्याच्यामध्ये काय चर्चा केली, खरं का खोटं लोकांना माहीत नाही, ते तुम्ही मीडियाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहात. तर त्याचा अर्थ तुम्ही घेतलेली भूमिका ही लोकांनाही पटली नाही, तुमच्या पदाधिकाऱ्यांनाही पटली नाही, तुमच्या कार्यकर्त्यालाही पटली नाही. त्यामुळे सहा सात महिने होऊन सुद्धा तुम्हाला हेच सांगावं लागतं की साहेबांना तुम्ही का सोडलं. याच्यावरूनच समजून घ्या की आज त्यांची परिस्थिती लोकांच्या मनामध्ये काय आहे. त्यांचे नेते मोदी साहेब खूप मोठे नेते आहेत आणि भाजपमध्ये कसं चालतं की भाजपमध्ये तुम्ही काय बोलता याच्यापेक्षा तुम्हाला तुमच्या नेत्याबद्दलची प्रशंसा ही करावीच लागते आणि ती जर तुम्ही नाही केली तर उद्या जाऊन काय गोष्टी तुम्हाला अडचणीच्या ठरू शकतात. आणि हे फक्त महाराष्ट्रात असं नाही, इतर राज्यामध्ये सुद्धा आहे. आणि काल तेच आपल्याला भाषणाच्या माध्यमातून जे सर्व नेते बोलले ते आपल्याला कुठेतरी बघायला मिळालं. पण अजितदादा अजितदादा जेव्हा विरोधी पक्ष नेता होते तेव्हा महाराष्ट्राच्या बाजूची भूमिका, जे त्यावेळेसचे राज्यपाल होते, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात एक चुकीचं वक्तव्य त्यांनी केलं होतं, तेव्हा दादा खडसावून प्रधानमंत्री साहेबांच्या समोर जे भाषण केलं ते खूप प्रसिद्ध झालं होतं, आपल्या सगळ्यांना माहिती. ते तेव्हा भाजपाबरोबर गेले नव्हते, पण आज भाजपबरोबर गेल्यानंतर त्यांची जी भाषणाची स्टाईल आहे कुठेतरी असं वाटतं की कुणीतरी त्यांना भाषण लिहून दिलेलं आहे. आता आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती संविधानाच्या बाजूने जर अध्यक्षांना निर्णय घ्यायचा असता तर मग त्यांना डिस्क्वालिफाय करावं लागलं असतं, पण ते त्यांनी केलं नाही. आणि त्याच्याचबरोबर त्यांनी जो काही टाईम सांगितला होता की मी या वेळेस येईल, त्या मुख्यमंत्री साहेबांचं भाषण चालू होतं. मुख्यमंत्री साहेबांचं भाषण संपलं की अध्यक्ष महोदय हे टी व्ही समोर आले आणि त्याच्या आधी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा अध्यक्ष भेटलेले आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे लोकांचं जे मत आहे ते मी फक्त बोलून दाखवलं. अध्यक्ष पूर्वी कधी अध्यक्षाला दिल्लीला जायचं जाता म्हणजे जात नव्हते, पण आता जर तुम्ही बघितलं तर अध्यक्षांना दुर्दैवाने दिल्लीला जावं लागतं, चर्चा करावी लागते, राज्यात चर्चा करावी लागते आणि मग निर्णय घ्यावा लागतो. नार्वेकर साहेब एक चांगले नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, पण त्यांना जर कुणी सांगितलेला निर्णय जर बोलून दाखवावा लागत असेल तर मग अध्यक्ष या पदाला ते कुठेतरी अन्याय आहे असं माझं मत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये परत एकदा हा विषय गेल्यानंतर आणि योगायोगाने आणि जर खऱ्या अर्थाने लोकसभा इलेक्शनच्या आधीची वेळ जर सुप्रीम कोर्टाने दिली आणि निर्णय दिला तर अध्यक्ष महोदयांनी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल असं आम्हाला वाटतं। आता अध्यक्ष महोदयांना खरंच निर्णय अजितदादांच्या बाजूने घ्यायचा असेल तर ते घेतील सुद्धा. कारण या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही कोर्टात गेलो तरी आम्हाला बराच वेळ लागणार आहे, लोकसभेचं इलेक्शन होऊन जाईल. केंद्रातल्या नेत्यांना फक्त लोकसभेचे पडलेलं आहे, राजकारणाचं पडलेलं आहे, त्यामुळे लोकसभेनंतर परिस्थिती विधानसभेच्या बाबतीत फार वेगळी असेल. आम्ही अपेक्षा करतोय की आमच्या बाबतीत तरी संविधान टिकवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय करतील. कसं आहे की दोन हजार साली सोशल मीडिया नसताना सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा वेगळा पक्ष काढला त्या लोकांनी आदरणीय पवार साहेबांकडे बघून आम्हाला सत्तेत आणलं. सत्तेत आल्यानंतर कोण मंत्री झाले, हेच ते मंत्री जे आता भाजपबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे इलेक्शनच्या काळामध्ये सिम्बल हा विषय महत्त्वाचा असला तरी कोण लीड करतंय हे महत्त्वाचा, विचार कुठला हे महत्त्वाचा आहे. दोन हजारला सोशल मीडिया नसताना सुद्धा लोकांना लगेच कळालं की साहेबांची पार्टी कुठली. आता तर सोशल मीडिया आहे, त्यामुळे टेन्शन आम्हाला काही वाटत नाही, पण आम्ही आमच्या हक्कासाठी शेवटपर्यंत लढत राहू. भाजपला भाजपला संविधानाचं काही पडलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे शक्ती लावतील की निर्णय हा त्यांच्या फेवरचा, राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्या फेवरचा व्हावा. त्यामुळे संविधानाला बाजूला ठेवून ते निर्णय घेऊ शकतात आणि कदाचित आमच्या बाबतीत सुद्धा तेच करण्याचा विचार नाही तर प्रयत्न ते करतील असंही आम्हाला वाटतं. माझं एकच म्हणणं आहे की गुजरातला तुम्ही सव्वीस लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट तिथं देता. गेल्या सात एक वर्षामध्ये या देशामध्ये पंधरा लाख कोटीच्या आसपास खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट आली, हे केंद्र सरकारच बोलतंय. आणि एकाच बैठकीमध्ये सव्वीस लाख कोटी इन्व्हेस्टमेंट ही गुजरातमध्ये येते आणि एमओयू होतो, तर मोदी साहेब जर महाराष्ट्रात येत असतील तर इन्व्हेस्टमेंटबद्दल कुठे त्यांनी बोललं पाहिजे. आणि नक्कीच बीजेपीला महाराष्ट्राबद्दल टेन्शन आहे, कारण का बीजेपीने कितीही जाती जातीमध्ये तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर ते महाराष्ट्रामध्ये यशस्वी होतं असं नाही. एक साधा कार्यकर्ता आहे, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून महाराष्ट्राच्या नागरिकांना मी आव्हान करेल, दोन हजार एकोणीसला जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं, दोन हजार अठराला कोरेगाव भीमा झालं, त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा भाजपलाच झाला. आणि योगायोगा योगायोग समजा की परत एकदा लोकसभेच्या इलेक्शनच्या तोंडावर ओबीसी मराठा करण्याचा प्रयत्न काही सत्तेतल्या लोकांकडनं होत आहे. त्यामुळे कृपा करून विचार करा, आपल्याला काय अडचणी आहेत, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या अडचणी सुटाव्यात, बेरोजगारीचा मुद्दा असेल, शेतकरी असेल, महिलांची सुरक्षा असेल, त्याच्यावर खऱ्या अर्थाने चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावर धोरण आलं पाहिजे आणि त्याच्यावरच राजकारण झालं पाहिजे. धार्मिक विषय हा आपला व्यक्तिगत विषय आहे, अध्यात्म आपला व्यक्तिगत विषय आहे, त्याच्यावर राजकारण न करता ज्याच्यामुळे आपल्या हाताला काम मिळेल, पोटाला अन्न मिळेल, याच्यावरच चर्चा आणि राजकारण झाले पाहिजे असं माझं मत आणि सामान्य लोकांना मी आव्हान करतो. चांगलं आहे, मी स्वतः राम मंदिराच्या इथं जाऊन प्रभू राम मंदिराच्या समोर नतमस्तक झालेलो आहे पूर्वी. आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की मंदिर जर पूर्ण झालं असतं तर या उत्सवाला अजून चांगली शोभा आली असती. थोडी घाई गडबड झाली आणि काही धार्मिक महंत बोलत असताना असं बोलत आहे की अर्धवट मंदिरामध्ये प्राणस्थापना व्हायला नको. ह्या गोष्टी ऐकल्यानंतर थोडी चिंता वाटते, पण शेवटी सत्तेतल्या लोकांचा मुद्दा आहे. आपण स्वागतच केलं पाहिजे जर प्राणप्रतिष्ठा होत असेल आणि जेव्हा केव्हा तिथं गर्दी कमी असेल आणि मनसोक्त दर्शन हे आम्हा सर्वांना प्रभू रामचंद्राचं करता येईल तेव्हा आम्ही सुद्धा तिथं जाऊन दर्शन करेल. अहो, धार्मिक महंत जे आहेत, जे प्रमुख गुरु आहेत, ते स्वतःच बहिष्कार टाकत आहेत, ते स्वतःच जात नाहीत. कारण त्यांचं सगळ्यांचं मत आहे की आम्ही धार्मिक क्षेत्रामध्ये एवढ्या वर्षापासून काम करतो, आम्हाला पूजा करण्याची संधी तिथं मिळावी, मंदिर हे अर्धवट आहे, आता तेच तिथं भरत असतील तर आम्ही वेगळं काय म्हणणार. मग कुठंतरी या महंतांचा आणि धार्मिक गुरूंचंच मत आहे की इथं कुठे राजकारण चाललंय. आमचं एवढंच मत आहे की बावीस तारखेला गर्दी खूप असेल, थोडे दिवस जाऊ द्या, पूर्वी मी जाऊन आलोय, नंतरही मी जाईल. आणि साहेबांनी यांनी सगळ्यांनी हे सांगितलं नाही की मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आम्ही जाणार नाही. त्यांचं एवढं सगळ्यांचं मत आहे की बावीस तारखेला तिथं गर्दीत जाणं आणि गर्दीत गेल्यानंतर दर्शन न होणं याच्यापेक्षा जेव्हा गर्दी कमी असेल तेव्हा जाऊन दर्शन घेणं हे जास्त योग्य ठरू शकतं. मी निवडणुकीसाठी थांबेल असं नाही. जेव्हा केव्हा अंदाज घेतला जाईल की तिथं थोडीशी गर्दी कमी जाईल, तो निवडणुकीच्या आधी असू शकतं आणि नंतरही असू शकतं. आणि गेलेलो आलेलो हे कदाचित तुम्हाला कळणार नाही, कारण का माझ्यासाठी धर्म आणि अध्यात्म व्यक्तिगत विषय, त्याची पब्लिसिटी मी करत नसतो. एक सांगतो, सामान्य लोकांची तयारी आहे भाजपच्या विरोधात जायची. फक्त माझं एक व्यक्तिगत मत आहे की आपल्याकडे शक्ती खूप मोठी आहे आणि ती शक्ती म्हणजे लोकांची शक्ती. फक्त याला सगळ्यांना एकत्रित येण्याची जरूरत आहे, एकत्रित एक राजकीय रणनीती करण्याची जरूरत आहे, लोकांच्या मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे, अग्रेसिव्ह होण्याची जरूरत आहे. आणि आपण जर योग्य पद्धतीने काम केलं तर भाजपाचे पंधरापेक्षा जास्त खासदार आणि मित्रपक्षाचे निवडून येतील असं आम्हाला वाटत नाही. आता ते बघावं लागेल त्यांना किती सीट मिळतात, चार मिळतात, दोन मिळतात का तीन मिळतात, त्यानंतर आपल्याला ठरवता येईल. पण तो त्यांचा व्यक्तिगत विषय. पण कुठलाही उमेदवार असला तर लोकांबरोबर राहून सुप्रियाताईंच्या वतीने सुप्रियाताईंना निवडून तिथं आणण्यासाठी आणि त्या शंभर टक्के निवडून येणार आहेत, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत. आधी भाजपचा तिथं उमेदवार उभं राहणार आहे का शिंदे गटाचा हे तरी क्लिअर होऊ द्या. त्यांच्यातच गोंधळ आहे, त्यांचा उमेदवार फायनल झाल्यानंतर आम्ही बोलू. पण अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, लोकात आहेत आणि अमोल कोल्हे हे निवडून येतील. त्यांचाच गोंधळ तिथं चालू आहे, तो गोंधळ अजून सुटेना, सुटल्यानंतर बघू. सरकार युवा पिढीला सिरियसली घेत नाही, हा मुद्दा फार घातक आहे युवांच्या भवितव्यावर, आणि ते सुद्धा गरीब युवांच्या भवितव्यावर जर करप्शन होत असेल आणि त्या पद्धतीची माहिती जर समोर येत असेल आणि त्याच्यावर तुम्ही काहीच करणार नसाल तर मग युवा त्यांच्या त्यांच्या हातामध्ये जो निर्णय आहे लोकशाहीच्या माध्यमातून ते ते घेतील. पण आम्ही युवांच्या बाजूने शेवटपर्यंत लढत राहू, जोपर्यंत तुम्ही युवांना न्याय देत नाही आणि जे तुम्ही हजार रुपये घेताय ते परत रिफंड करत नाही आणि याच्या पुढे सुद्धा ते जे काही हजार रुपये ते शंभरवर आणत नाही आणि पारदर्शक प्रोसेस हे तुम्ही करत नाही, पेपरफुटीवर कायदा आणत नाही, बेरोजगारी युवांना हाताला काम देत नाही, तोपर्यंत आम्ही लढत राहू.
लोकांची बाजू मांडत असताना एखादी बातमी जर एखाद्या मीडियाने केली, त्याच्यावर जर काही लोकांनी आक्षेप घेतला आणि त्यामुळे जर त्या मीडियावर कारवाई होत असेल तर आपण चौथा स्तंभ हे मीडिया असं म्हणतो, मग ते खोटं ठरेल. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये लोकशाही टिकावी यासाठी मीडियाला ताकद देणं आणि मीडियाला फ्रीडम देणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर दडपशाही अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे मीडियावर सुद्धा जर केली जात असेल तर मग या देशामध्ये संविधान राहिलं नाही असंच आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल.